नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज आहे अंगारिका संकष्टी. गेल्या वर्षी माहीत आहे का, आलीच नव्हती अंगारिका. आता ह्या वर्षी आहे ना, तीन तीन अंगारिका आहेत पूर्ण वर्षामध्ये. बरं वाटतं अंगारिका संकष्टी असली म्हणजे. मी नेहमीची संकष्टी पहिली करत होते, पण आता नाही करत. मुलगी माझी संकष्टी दिवशी जन्मली तेव्हापासून सुटली माझी, तर मी फक्त अंगारिकाच करते. गेल्या वर्षी पूर्ण कॅलेंडर चेक केलं तर संकष्टी मिळाली नाही मला अंगारिका. आता आज संकष्टी आहे बघा, खूप छान वाटतं अंगारिका संकष्टी असल्यानंतर. आणि आम्हाला अजून एक सांगायचं होतं मला तुम्हाला की इथे बघा ऊन हे 11 वाजलेत आज. आत्ता 11चं ऊन आम्हाला घ्यावं लागतं. वाटतं सकाळ सकाळचं ऊन घ्यावं, 8 वाजताचं 9 वाजताचं, पण ते होतच नाही. सकाळचे सगळे ऑफिसला जाणारे, ह्याचा डबा बनव, त्याचा डबा बनव, पॅक कर, त्याच्यामुळे ऊन काही घ्यायला मिळत नाही. उन्हाळ्यात तर आम्ही घेतच नाही, पण थंडीत घ्यायचं म्हणलं तर 11-12चं ऊन घेतो. आता आले उन्हामध्ये बसायला. तुमच्याकडे पण तुमचं पण असंच होतं का? बायकांचा जन्मच आहे असा. इकडं आले तरी काही उन्हात बसाय नुसतीच आली नाही. हे बघा, केस विंचरत विंचरत थोडा वेळ थांबायचं, नंतर थोडा लसूण आणायचा. जी बसलेली कामं आहेत ना, ते लसूण सोलायचा उन्हात उभं राहून, असं करायचं. काय करणार, ऊन तर पाहिजे महत्त्वाचं, आणि ऊन घेतलंच पाहिजे, सर्वांनी घेतलं पाहिजे. पण थंडीत जास्त आठवण होते ना उन्हाची, आहे की नाही? आणि पावसाळ्यात तर चान्सच नसतो, थांबूच शकत नाही उन्हात आपण. आणि उन्हाळ्याचं तर खूप गरम होतं, त्याच्यामुळं ऊन नकोच वाटतं, तर ऊन काही घेतच नाही आपण, असं आहे. तर तुमच्याकडे पण असंच होतं का? झाडं बघा किती मस्त दिसतात ना पाणी घातल्यानंतर. हे बघा. कढीपत्ता, कढीपत्त्याचं झाड आहे आमच्याकडे. हे आम्ही मुंबईत राहतो, अंधेरीला. जसे जागा मिळेल तसे तसे कढीपत्त्याची झाडं, काही शोपीस, हे जास्वंदाचं झाड आहे. बटाटे लावलेत आम्ही, दाखवले ना तुम्हाला. बटाटे लावलेत, टोमॅटोचं झाड लावलं आहे, पण ते काही व्यवस्थित येत नाही, त्याला ऊन व्यवस्थित नाही मिळत. गावी कसं शेतामधले ऊन असतं ना अख्खा दिवसाचं, त्याच्यामुळं अख्खा दिवस शेतात ऊन पाहिजे ना. इथं तसं नाही हो, सकाळी 1-1.5 तास ऊन मिळतं, त्याच्यानंतर ऊनच नसतं, त्याच्यामुळे झाडं नाही ती येत व्यवस्थित. आता काय माहिती काय होतं, येतात की नाही बटाटे, बघू आता. आले तर आले, गेले तर गेले. टोमॅटोला फुलं आले ती, पण बटाट्याचं काय सांगू शकत नाही येतात की नाही. आल्यानंतर नक्कीच व्हिडिओ बनवेल, तुम्हाला दाखवेल मी त्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवते बटाट्याची. हां, हे बघा कसे आहे टोमॅटोला फुलं आले ती, पण बघा कसे मुरकणले ती.
है ना? ऊन पूर्ण मिळत नाही ना त्याला. हे बटाट्याचं झाड आहे, तर लावलंय बघा केवढ्या ड्रमात आम्ही. हे रताळे आहेत, हे वेगळेच रताळे आहेत. अजून एक आहेत बटाटे. हे बघा इकडे, हे बघा. आता ह्याच्यामध्ये दिसणार ते बटाटे आम्हाला, मग तेव्हा पण एक व्हिडिओ काढेन नक्की मी. बटाट्याची झाडं, तुळस आहे इकडे. पण ऊन नाही ना पूर्ण मिळतच नाही हो. पूर्ण अख्खा दिवसाचं जे ऊन मिळायला पाहिजे की नाही ते मिळत नाही. म्हणून काय होतं, झाडं व्यवस्थित येत नाही ते. आता शोपीसची झाडं आहेत ना, शोची झाडं, ते येतात चांगले. हे बघा शोची झाडं दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे, हे आहे. ह्याला कसं ऊन कमी असेल ना तरी चालतं. बघा हे हे किती सुंदर दिसतंय ना, लाल माटाच्या भाजीसारखं आहे ना, मस्त आहे ना. हे गुलाबाचं आहे. हे गुलाब आपला गावठी नाही आहे, चिनी गुलाब असतो ना तो आहे. त्याच्यामुळं फुलं येतात त्याला. कमी हे असेल तर, कमी ऊन असेल ना तरी येतात. हे बघा, हे हळद, हळदीचं पण लावलं या हळद. हे बघा अद्रक आहे की नाही. वाव, किती मस्त वास येतोय. ही पानं आहेत ना चहामध्ये टाकली की नाही अद्रकची, तरी खूप छान चहा लागते. करून बघा एकदा, मस्तच. आणि ह्या हळदीच्या ह्याच्यामध्ये पानामध्ये ना आपण कसं ह्याचं सारण बनवतो, रव्याचं सारण करंजीसाठी, अंगात ते वालं घालून स्टीम घेतली ना, बॉईल केलं ना तरी छान लागतं ते पण. गुलाबाला फुलं किती मस्त आलेत ना. हे तुळस आहे, हे शोपीसचं झाड आहे, शोचं. मला खूप झाडं आवडतात, पण काय करणार, येतच नाहीत व्यवस्थित. हे बघा ह्याला फुलं किती आली ती. हे साधा मोगरा आहे. आता तुळस सुकून गेलेली. इथं येऊन ना, हे बघा ह्याच्यावरती येऊन उंदीर पानं खात होता ह्या झाडाची, म्हणून ह्याला इकडे ठेवलं. त्या दिवशी टाकणार होती तो व्हिडिओ.